कपड्यामध्ये एक दोन तास ह्याच्यात गेले.
लफड्या होत आहेत, प्रॉब्लेम झालेत जरा.
आमच्यावर बिल पाडताय.
शिकंजी मध्ये प्रॉब्लेम नाही आहेत, ट्रिपच्या प्लॅनिंग मध्ये प्रॉब्लेम झाले आहेत.
हा माहितीये तिकडे
शिकंजी
आणि जे येणार नव्हते ते
हम्म झालंय, मॅटर झालेले आहेत थोडेसे, काय नाही होत, सॉल्व्ह होतील. ठीक आहे.
हे माझं असं उडलेलं, त्यासाठी मी क्लिप लावला.
आता आम्ही आता आम्ही काय शिकंजी ब्रेक घेतलेला आहे. ओनली ब्रेक लागतात आमच्या ट्रिपला फक्त.
मी एकच माणूस सिरियस आहे पुऱ्या ट्रिप मध्ये.
एक नारळ आम्ही शोधतायत फोडायला.
हाय गाईस, तुझ्याकडे लायसन नाही मिळत तर तू पोलिसांचं जरा प्रचार कर आणि हळू चालव, कारण की तुझ्याकडे लायसन नाही मिळत.
मोबाईल.
Okay,
I don't fucking care.
हा, आता आम्ही निघालोय.
सगळेजण
चला, आता आम्ही आमच्या विलाकडे चालले आहोत.
त्यातलं तिकडनंच जातात जंगलात, पण तो रस्ता. पण आता आम्ही अलग.
पोहोचलेले आहेत
हॅलो गाईज, आम्ही पोहोचलेले आहे आमचा विला. आता
and we are finally here.
Yes, झुला झुलतोय आणि नजीत
ए थांब, यांना कॉल करायला लागेल.
हा आमचा विला आहे आणि बाजूला अशी विला आहे. हा आमचा आहे. इथे आम्ही आमच्या गाड्या ठेवलेल्या आहेत. अक्षय आणि नच्ची बिझी आहेत जरा. हा
सकाळपासूनचा प्रेशर रिलीज करतात वाटते अक्षयने.
हे बॅगा वगैरे आहेत ना, ते कोणी कोणाच्या आपटू नका, त्यामध्ये बॉटल आहेत.
गाईज, आम्ही आता आलो आहे मस्त. आता आम्ही एन्जॉय करायला स्टार्ट केलं आहे.
ए काहीतरी मस्त गाणं लाव नक्की.
हॅलो. आणि हे कॅरम खेळताय, कॅरम खेळताय.
ए हा,
दाखवा यांना.
हे जीप नाही गेली.
जीत.
आणि माझ्या गाडीची चावी कुठे गेलेली आहे?
अक्षय लेटला आहे. अक्षय फक्त रेस्ट करणार आहे. जतीन चावीच्या शोधात आहे.
कोणाची गाडी?
कारण की मी आता
नच्ची गाणे नच्ची गाणं लावण्यात बिझी झालाय जरा, काय कळत नाही त्याला काय लावते. गणपती बाप्पा. हा आणि हा
आउट टाइम किती आहे?
पावडर असेल रे, शोधायला लागेल.
पावडर नाही, आउट टाइम किती आहे?
ए जतीन बघ बघ ना ड्रॉवर.
बारा. ए तसं कसं जमेल खायला?
फोटो काढ.
श्रेया महाराज.
आईला आई शपथ, बापरे.
हाय गाईज, इथे ना फुलामध्ये काच आहेत. हे दुसऱ्या लोकांनी बल्ब करून हे तोडलंय. हे बघा, काय बोलणार, आमचं पूर्ण मूड ऑफ झालाय. हे बघा, असेच बसलेत हे लोक, हे लोक असेच बसलेत फुलमध्ये काच. काय सांगणार,
हाय गाईज, पूल मध्ये काचा आहेत, पूल मध्ये काचा आहेत.
सगळे बोर झाले, सगळे बोर.
सो आम्ही बाहेर बसलोय.
तिथे एक जण तर रडायलाच लागलाय.
सो आम्हाला खूप, आम्ही खूप वेळ बसलोय.
सगळ्यांचा मूड ऑफ आहे. इथे एक जण तर रडायलाच लागलाय.
हे तुम्ही कोल्ड्रिंक नाही आणली?
वा.
आणि हा पण आता बियरची एन्जॉय करायला लागलाय.
नाही, माझा ग्लास संपला, बिअर संपली माझी.
हा संपला संपला. आणि याची एक ड्रिझर संपली आहे.
आला
काय करणार? हे बघा, पूर्ण दुसऱ्या लोकांनी फोडला तर त्यांना काय बोलणार. हे बघ, ह्याला लागलं बिचाराला, पायाला पायाला लागलं त्याला.
हॅलो गाईस, दारू पी रहा हूं.
डोकं दुखतंय ना, या आवाजाने सनसन व्हायला लागलं डोक्याला.
हे भी दारू पी रहा है. पी रे पी रे, चढलेली आहे याला.
संची शेजवान चटणी खाल्ले का?
याचा पाय इंजर्ड झालाय
आणि बघ
आणि हिला दारू पाहिजे.
हे व्हेज नाही, चिअर्स. चल एक चिअर्स करूया आपण. आम्ही आताच प्यायला.
आणि हा हा नवीन पूल उघडणार आहे, त्याच्यासाठी रिसर्च करतोय.
हा नवीन विला ओपन करणार आहे, त्यासाठी हा रिसर्च करतोय.
कुठे टाकला? टाकला तू? टाकला मग पाणी कुठे?
हे गाईस, आमची ट्रिप आता संपली आहे.
मग बोईसरवरून निघणार तुम्ही, डायरेक्ट ऑफिस येणार नाही.
आता आम्ही घरी चालले आहेत. सगळ्यांचं पॅकअप झालंय, सगळे थकले पण आहेत खूप. आता आम्ही कसं कसं जायचं ते डिसाईड करताय,
हा, मग समृद्धी आणि अनिकेत ट्रेन.
कसं झालं प्लॅन. आता आम्ही चालले आहेत, सगळं बांधलंय वगैरे. बाय गाईस,
तिकडे आमचा मगाशी बॉल पडला होता म्हणून आम्ही तो उचलला.
बाय करा आपल्या गाईजला, बाय करा.